श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी सदैव आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्याजवळ येत असतात आणि आपल्याला एक संकेत देत असतात की तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही छान होणार आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि कित्येक जणांना असं वाटतं की त्यांच्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने खूप मस्त चाललेलं आहे. त्यांनी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अनेक समस्या आहेत तर स्वामी समर्थांचे हे उपाय आपल्या आयुष्यामध्ये खूप लाभदायी ठरणार आहेत. आपल्या अडचणी अनेक आहेत. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याकडून चिटकून राहतात. काही काही वेळ आपण अडचणीवर मात करतो. अशा वेळेस आपल्याला कळत नाही की सकारात्मक कसे राहावे. त्यावेळेस नामस्मरणाची शक्ती खूप उपयोगी पडते. त्यामुळे सदैव नामस्मरण करा. स्वामींचं श्री सूक्त पठण श्रीसूक्त पठण केल्यानेही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव नांदते. त्या घरात धन धान्याची कमतरता कधीही भासत नाही. लाल रंगाच्या रिबणीमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला बांधायचं आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी राहते आणि धनाची वाढ होत राहते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. दूध अर्पण केल्याने तुळशी माता प्रसन्न होते. तुळशी माता हे लक्ष्मी मातेचंच रूप आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचा दहावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे, त्याचं पठण करायचं आहे. नोकरी व्यवसायातील अडचणी श्रीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज आपल्याला वाचायचा आहे. दहावा अध्याय वाचल्याने आपल्या घरातील जे संकट आहे, अडचणी आहेत त्या दूर होतात. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आपल्याला रोज दोन वेळा वाचायचा आहे. श्री स्वामी समर्थ. नामस्मरणामध्ये खूप मोठी अशी शक्ती आहे. ज्या घरात एक तरी भगवंत व नामस्मरण करणारी व्यक्ती असेल त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळेच तारून निघते. त्यामुळे त्या व्यक् त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. जर आपल्याला बोलता येत नाही किंवा अशा वेळेस आपल्या घरी रेकॉर्डिंगची मशीन आहे ती कंटिन्युअस तुम्हाला चालू ठेवायची आहे. आणि खरंच नक्की घरी हे करून बघा, याच्याने खूप मोठा फरक तुम्हाला नक्की जाणवेल. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा स्वामींचं मनन चिंतन नक्की करा, स्वामींचं नामस्मरण करा, गुरु गुरुचरित्राचं पठण करा आणि आपलं आयुष्य स्वामींच्या चरणी अर्पण करा.
ह्या व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.